नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आयुष्यात नेहमी आधी ज्या काही चुका झाल्यात त्या सुधारून पुढे वाटचाल करायची असते. पण दुर्दैव असं आहे की लोक आपण चुकलो नाही, इतर कोणीतरी गडबड केली आहे हे सांगण्यामध्ये नुकसान झाल्यानंतर आपला वेळ घालवत बसतात आणि हे करत असतानाच पुढली चूक होऊन जाते. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, असं एक शाळकरी वयामध्ये कुठची तरी कविता वाचलेली आठवते. माणसाचं जगणं तसंच चालू असतं. तो का चूक झाली याचा विचार करत नाही आणि परत ती चूक होऊ नये याची काळजी सुद्धा घेत नाही. किंबहुना दुसऱ्यांच्या चुका झाल्या तर त्यापासून सुद्धा आपण शिकायचं असतं आणि आपल्याकडून ती चूक होऊ नये याची काळजी घ्यायची असते. अर्थात हे आपल्या आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी असतात, पण सार्वजनिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये किंवा जितक्या मोठ्या अधिकार पदावर तुम्ही असाल तिथे जी काय तुमच्याकडून चूक होते त्या चुकीचे दुष्परिणाम केवळ तुमच्यापुरते मर्यादित नसतात, तर अनेकांशी संबंधित असतात. कधी 5-50 कधी 5 लाख लोकांपर्यंत तुमच्या चुकीचे दुष्परिणाम इतरांना भोगावे लागत असतात. आणि म्हणून जितकी जबाबदारी किंवा अधिकारपद वाढत जातात, अधिकार वाढत जातात, तेव्हा एक एक निर्णय अतिशय विचारपूर्वक, परिणामांच्या दृष्टीने विचार करून तो निर्णय घ्यायचा असतो. भावनेच्या भरात असे निर्णय करून चालत नाहीत. हे मी आज परत एकदा तुम्हाला समजावतोय आणि तुम्हाला समजावतोय म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातल्या जे कोणी माझं ऐकत असतील नसतील किंवा त्यांचे समर्थक ऐकत असतील आणि त्यांना कळवत असतील, अशा राजकारण्यांना समजावण्याचा प्रयत्न आहे की बिहारचे निकाल हे महाराष्ट्राच्या राजकारणावर कसे परिणाम घडवतात हे बघितलं तर येऊ घातलेल्या स्थानिक संस्थांच्या, महापालिकांच्या निवडणुकांमध्ये इथल्या पक्षांना उपयोगी ठरणार आहे. एक साधी गोष्ट सांगतो, फार मोठे विशेषज्ञ असतात, जाणकार असतात, त्यांच्या आहारी पण जाऊन चालत नाही. एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बिहारमधल्या निकालांचा परिणाम बाजूच्या बंगालवर होऊ शकत नाही असं निवडणुकांची भविष्यवाणी करून स्वतःच्या तोंडाला काळीमा फासून घेणारे आणि आपला राजकीय चेहरा सतत लपवणारे योगेंद्र यादव यांनीच सांगितलं की बिहारचा परिणाम हा बंगालवर होऊ शकत नाही. आणि त्याचं कारण असं होतं की बिहारच्या निकालानंतर नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात सांगितलं की बिहारमधूनच गंगा पुढे बंगालमध्ये जाते, तेव्हा बिहारच्या निवडणुकांच्या निकालांचे वारे किंवा वादळ हे बंगालमध्ये सुद्धा होईल असं त्यांना सूचित करायचं होतं. आणि तो मुद्दा खोडून काढण्यासाठी योगेंद्र यादव सारखे अतिशहाणे आणि तद्दन मूर्ख बंगालमध्ये बिहारचा परिणाम होणार नाही असं म्हणतात. याला मी मूर्खपणा कशासाठी म्हणतोय लक्षात घ्या की बिहारमध्ये शपथविधीच्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असं वक्तव्य केलं होतं की याचा परिणाम बंगालमध्ये दिसेल आणि त्यानंतर अवघ्या 1-2 दिवसात दक्षिणेला हजारो किलोमीटर दूर आलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कोइंबतूरला तमिळनाडूत प्रोग्राम होता आणि तिथे पंतप्रधान मंचावर उभे राहिले, बोलत होते किंवा काय करत होते. अशा वेळेला तमिळनाडूच्या त्या हजारो जमलेल्या लोकांमधून अनेकांनी पंतप्रधानांची बिहारमधली नक्कल केली, आपल्या गळ्यात अडकवलेला गमछा बाहेर काढला आणि लोक गोल गोल फिरवून दाखवत होते. जी बिहारची स्टाईल आहे, बिहारमध्ये पंतप्रधानांनी तेच केलं होतं आणि बिहारच्या विजयाचा प्रभाव हा तमिळनाडूच्या जनमानसावर किती आहे हे तिथल्या सामान्य जनतेने दाखवून दिलं. पण हे बघायची सुद्धा अक्कल किंवा नजर नाही. असे योगेंद्र यादव सारखे जाणकार जेव्हा जाणकार म्हणून मिरवतात आणि यशस्वी किंवा पक्ष चालवणाऱ्या नेत्यांना भरकटून टाकतात, त्याचे दुष्परिणाम या नेत्यांना आणि त्यांच्या पक्षाला भोगावे लागत असतात. बिहारमधला जो दारुण पराभव आहे, काँग्रेसचा असो किंवा तेजस्वी यादवचा असो, त्याचं एकमेव कारण असं आहे की ते आपले कार्यकर्ते, सामान्य जनता यांच्यापेक्षा अशा एक्सपर्टवर विश्वास ठेवायला लागली. बिहारच्या निकालाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर आपण मोदींना पंतप्रधान केलं, आपल्या रणनीतीमध्ये मुळे नरेंद्र मोदींनी इतका दैदिप्यमान विजय 2014 मध्ये मिळवला असं म्हणत म्हणत बाजारामध्ये आपला ब्रँड प्रस्थापित करणारे रणनीतिकार, व्यावसायिक प्रशांत किशोर यांचा दारुण पराभव झाला. त्यांनी एक पक्ष काढला होता जनसुराज्य, आणि त्यासाठी 3 वर्ष अखंड बिहारमध्ये गावागावात जाऊन प्रशांत किशोर यांनी पदयात्रा काढली होती, प्रचार केला होता आणि त्यांच्या पक्षाचा कालच्या निवडणुकीत धुव्वा उडाला. त्याच्याविषयी मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे, पण सांगायचा हेतू असा की प्रशांत किशोरची रणनीती चांगली असेल, त्याला रणनीती बनवता येत असेल, पण त्या रणनीतीनुसार लढण्यासाठी प्रशांत किशोर हा स्वतः योद्धा नाही. प्रशांत किशोर ज्या ज्या योद्ध्याच्या मागे उभा राहिला आणि त्याला व्यूहरचना, रणनीती वगैरे बनवून दिली तो विजयी झाला असेल, पण म्हणून त्या विजयातून प्रशांत किशोर हा रणनीतिकार म्हणून यशस्वी असला तरी योद्धा म्हणून यशस्वी ठरलेला नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि इथे मग राजकारणात वावरणारे, मग मुंबई महापालिका जिंकण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येणं किंवा काँग्रेसनी राज ठाकरेंना विरोध करणं किंवा भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यामधल्या वादावादीच्या बातम्या रंगवणारे जे कोणी विश्लेषण करते आहेत त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. रणनीती आणि योद्धा यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. योद्ध्याशिवायची रणनीती अपयशाची गॅरंटी असते आणि रणनीती शिवायचा योद्धा सुद्धा अपयशाचा पाठलाग करत असतो, एवढी गोष्ट लक्षात घ्या. हे मी आज परत एकदा मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक निवडणुकांची धावपळ चालू आहे त्या निमित्ताने हा विषय सांगतोय आणि तो म्हणूनच प्रामुख्याने उद्धव ठाकरे, काँग्रेस अशा पक्षांसाठी आहे. ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांनी काही लोकांना कामाला लावलंय किंवा काही लोक उद्धव ठाकरेंचे समर्थक म्हणून स्वतःच आपल्या परीने जे काय भाजप विरोधी आणि इतर महायुतीच्या विरोधामध्ये रणकंदन माजवण्याचा प्रयत्न करतायत, असे लोक तुमचा सगळ्यात मोठा घात करू शकतात. हा सुद्धा एक बिहारच्या निकालांचा धडा आहे. बिहारचे निकाल लागून आता 10 दिवसाचा काळ उरलेला आहे. 14 नोव्हेंबर पासून 24-25 नोव्हेंबर आलेली आहे. अशा वेळेला एक महत्वाची बातमी बिहारमधून आली आहे आणि ती इथल्या सगळ्या राजकीय पक्षांनी, नेत्यांनी निवडणुकीच्या तयारीमध्ये लक्षात घेण्यासारखी बातमी आहे. ती बातमी अशी आहे की ज्यांनी 2-2.5 महिने RJD म्हणजे राष्ट्रीय जनता दल, लालू प्रसाद आणि तेजस्वी यादवचा पक्ष, ज्याला मुस्लिम आणि यादवांचा पक्ष म्हणून बिहारच्या राजकारणात ओळखलं जातं, त्या पक्षासाठी जवळजवळ 30-40 बिहारमधले लोकगायक आणि युट्यूबर्स कामाला लागले होते. त्यांनी राष्ट्रीय जनता दल तेजस्वी यादव यांच्यासाठी जी नवनवीन गाणी तयार केली आणि ती व्हायरल केली होती सोशल मीडियामध्ये किंवा जाहीर कार्यक्रमामध्ये प्रचार सभांच्या आरंभी गाणी म्हणून गर्दी जमवायला किंवा गर्दीचं मनोरंजन करायला जी गाणी वाजवली जात होती मिरवणुकांमध्ये, मोर्चांमध्ये, जी नवीन या गायकांनी आणि कवींनी तयार केली होती ती RJDच्या प्रचारासाठी केली होती. त्यामध्ये राष्ट्रीय जनता दलाची निवडणूक निशाणी कंदील त्याचा उल्लेख होता, तेजस्वी यादवचा उल्लेख होता, RJD पक्षाचा उल्लेख होता, RJDच्या राजकारणाचा उल्लेख होता आणि एक प्रकारे RJDच्या प्रचारासाठीच राबवलेली ही गाण्याची आणि मनोरंजनाची मोहीम होती. पण ती मोहीम त्यांनी राबवली. त्यांना तेजस्वी यादवने किंवा राष्ट्रीय जनता दलाने, काँग्रेसने किती पैसे दिले की नाही दिले हे मला माहित नाही. कदाचित ते स्वेच्छेने, आपण त्यातले बरेच लोक काहीतरी यादव वगैरे आहेत, अशा 12 लोकांना तेजस्वी यादवने आपल्या पक्षातर्फे कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. काय नोटीस पाठवली? तुम्ही जो पक्षाचा प्रचार करण्यासाठी पक्षाचा नावाचा, चेहऱ्याचा, नेत्यांच्या नावाचा, पक्षचिन्हाचा वापर केला, त्यामुळे आमच्या पक्षाचा पराभव झाला. तुम्ही केला तो आमच्या पक्षासाठी अपप्रचार होता आणि आमच्या विरोधकांच्या हाती कोलीत देण्याचं काम तुम्ही केलं. त्यामुळे ताबडतोबीने आजही कुठे सोशल मीडियामध्ये ती राष्ट्रीय जनता दलाच्या प्रचारासाठी बनवलेली तुमची गाणी अजूनही कुठे सोशल मीडियामध्ये असतील तर ती पहिली डिलीट करून टाका, सोशल मीडियातून काढून टाका, ती कोणाला मिळता कामा नये. आणि जर ठराविक मुदतीनंतर ती राहिली, सोशल मीडियात दिसली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. यापुढे पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह किंवा पक्षाचे नेते यांचा पूर्व परवानगीशिवाय कुठच्याही गीतामध्ये किंवा यूट्यूबच्या कार्यक्रमामध्ये कंटेंटमध्ये वापर झाला तर तुमच्यावर FIR दाखल केला जाईल, अशी धमकी राष्ट्रीय जनता दलाने त्यांच्यासाठीच गेले 2-3 महिने प्रचार करणाऱ्यांना नोटीस बजावलेली आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक निवडणुकांच्या निमित्ताने जे जे कोणी यूट्यूबर्स असतील, छोट्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करत असतील, काही मेमे बनवत असतील, रील्स बनवत असतील, असे जे जे कोणी आहेत जे कदाचित स्वच्छेने किंवा उबाठा शिवसेनेच्या पैशावर किंवा मेहनताना मिळतो म्हणून त्यांच्या प्रचाराला लागले असतील, त्यांच्यासाठी आणि एकाच वेळेला उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा हा सावधानतेचा इशारा आहे. हे लोक तुमच्यासाठी प्रचार करतो असं सांगतात किंवा करत असतात आणि प्रामाणिकपणे करत असतील, पण त्यांचा प्रचार जर चुकीच्या दिशेने जनमानस घेऊन गेला तर त्याचे दुष्परिणाम तेजस्वी यादव प्रमाणे तुम्हालाही भोगावे लागतील. इतकाच या गोष्टीचा अर्थ आहे.
इतकंच या गोष्ट. काल परवाची गोष्ट आहे, मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ स्वतंत्र केला. देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे पत्रकारांना सांगितलं की फडणवीस आणि शिंदे किंवा अजितदादा यांच्यातले भांडणं रंगवण्याचा जो खेळ बातम्यांमधून आणि विश्लेषणामधून चाललेला आहे तो निव्वळ वेड्यांचा बाजार आहे. आता अशा बातम्या बघितल्या की हा महायुती सत्तेत बसली आहे, त्यांच्यामध्ये आपसात भांडणं आहेत आणि म्हणून ती भांडणं विकोपाला जाऊन लवकरच महायुतीचं सरकार कोसळून पडणार आहे आणि महायुतीचं सरकार कोसळलं की आपोआपच महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, अशा पद्धतीच्या खोट्या नाट्या कथा कल्पना रंगवून बातम्या सांगून जे वातावरण निर्मितीचा प्रयत्न करतात त्याचा महायुतीवर किती परिणाम होतो, वाईट परिणाम होतो माहिती नाही, पण एक गोष्ट साफ आहे, त्याचा परिणाम महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत, काँग्रेस आहे, उबाठा शिवसेना आहे किंवा शरद पवार गट आहे, यांच्यातल्या कार्यकर्त्यांवर त्याचा विपरीत परिणाम होतो की वा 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 त्यांच्यात भांडणं लागली, आता आपण थोडं अधिक कष्ट आराम करू, आपल्याला इतके कष्ट उपसण्याची गरज नाही, महायुतीचे लोक आपल्या कर्माने मरणार आहेत आणि मग आयतं आपल्या हातात सत्ता मिळणार आहे. आपल्या पूर्वीच्या काळातले हल्ली ते शब्द, काही शब्दप्रयोग बंद झालेत. शिंक्याचं तुटलं आणि बोक्याचं फावलं, याचा अर्थ असा की पूर्वीच्या काळामध्ये फ्रीज वगैरे अशा भानगडी नव्हत्या. अशा वेळेला घरात साठवलेली दुधावरची साय आणि त्यापासून काढलेलं लोणी हे एका छोट्याशा मडक्यामध्ये ठेवलं जायचं आणि ते मडकं हे छपराला असलेल्या एका शिंक्यामध्ये दोरीची एक जाळी असायची, त्याच्यामध्ये ते मडकं ठेवलं जायचं आणि टांगून ठेवलं जायचं. घरात वावरणारी लहान मोठी मांजरं असतात, त्यांचं लोण्यावर लक्ष असतं, पण त्यांना त्या शिंक्यापर्यंत पोहोचता येत नाही. त्यामुळे अनेकदा अशी मांजरं ही आषाढभूतपणे त्या मडक्याकडे बघत असतात शिंक्यातल्या, आणि शिंक तुटलं तर मडकं खाली पडेल आणि मडकं खाली पडलं तर मडकं फुटून जे लोणी पसरेल ते आपल्याला आयतं मिळेल. असा आयतेपणाची प्रतीक्षा करणारी जी मानसिकता असते त्याच्यावर आधारित ही म्हणे शिंक्याचं तुटलं आणि बोक्याचं फावलं. नेमकी तीच गोष्ट अशा प्रकारच्या बातम्या बघितल्यानंतर महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांच्या डोक्यात हे येतं की महायुतीतली आपसातली भांडणं विकोपाला गेली आणि ती जाणार आहेत, कारण तशा बातम्या येत आहेत, मग आपल्याला आयतीच सत्ता मिळणार आहे. आपण आपल्या पक्षाचं सत्ता आणण्यासाठी, जनमानसात आपल्या पक्षाचा प्रभाव निर्माण करण्यासाठी विशेष कष्ट करण्याची गरज नाही, अशी जेव्हा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मानसिकता होते तेव्हा ते येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला विजय मिळावा म्हणून जी मेहनत घेत असतात त्यामध्ये आळस सुरू करतात आणि परत एकदा महायुती आरामात जिंकत असते.
सांगायचा मुद्दा असा की अशा खोट्या नाट्या बातम्या रंगवून रंगवून सांगितल्या जातात, त्याचा जबरदस्त तडाखा हा बिहारमध्ये तेजस्वी यादवला बसला. त्याची चमचेगिरी करत होते. अरे एकदा तेजस्वी यादवचं काय ते सरकार येऊ देत की आम्ही पिस्तूल घेऊन फिरू, सहसा पिस्तुलातल्या गोळ्या तुमच्या डोक्यात घालू, तुमच्या घरातल्या मुली उठवून नेऊ, तुमच्या मुलीबाळी हा आरजेडीच्या अपहरणाचा माल आहे, अशा स्वरूपाचा आशय असलेली गाणी आरजेडीच्या प्रचारामध्ये रंगवली गेली. अगदी त्यांच्या प्रचार सभांच्या मंचावरून गायली गेली. याचा परिणाम जनमानसावर होतो, याचं भान त्या पक्षाच्या नेत्यांनी ठेवलं नाही आणि नेमक्या त्या दुखण्यावर भाजप किंवा जदयू यांनी बोट ठेवलं. खुद्द पंतप्रधानांनी सुद्धा त्यापैकी एका गाण्याचा उल्लेख आपल्या प्रचार सभेत केला आणि त्यातून जंगल राज, गुंडगिरी, गुंडाराज, अपहरण, हायजॅक, खंडणीखोरी या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या आणि तेजस्वी यादवच्या पक्षाला जबरदस्त तडाखा बसला. आपल्या बापाच्या म्हणजे लालू यादवच्या काळामध्ये जी खंडणीखोरी चालायची, अपहरण नाट्य चालायची, मर्डर खून चालायचे, गुन्हेगारीचं राज्य चालायचं आणि त्याला सरकार पाठीशी घालायचं होतं, ही जी लालू प्रसाद यांची विकृत प्रतिमा आहे ती पुसून टाकण्यासाठी तेजस्वी यादव गेली 10 वर्ष धडपडतो आहे. अशा वेळेला त्याच्यासाठीच प्रचार करणारे, मग त्यांनी भाडोत्री नेमलेले किंवा स्वेच्छेने त्याच्यासाठी काम करणारे जे उतावळे होते त्यांनी तेजस्वी यादवचं केवढं नुकसान केलं आणि भाजपचा केवढा फायदा करून दिला त्याचं हे द्योतक आहे. पण निकाल लागल्यानंतर या गोष्टी जेव्हा विश्लेषणातून यायला लागल्या, अगदी तेजस्वी यादव किंवा राहुल गांधी यांची चमचेगिरी करणारे जे पत्रकार आहेत ते पण उजळ माथ्याने सांगायला लागले, उघडपणे सांगायला लागले की असल्या गाण्यांनी भाजपच्या हातात कोलीत दिलं. पण तेच पत्रकार निकाल लागेपर्यंत हे सत्य बोलत नव्हते, हे सत्य बोलत नव्हते. आज त्यांच्या असल्या विश्लेषणाने तेजस्वी यादवची अक्कल ठिकाण्यावर आली आहे. आधी बोलले असते तर कदाचित तेजस्वी यादवला आधीच ही चूक लक्षात आली असती आणि त्याने महिन्या दीड महिना आधीपासून अशा गायक आणि गाण्यांना प्रतिबंध केला असता तर इतका दुष्परिणाम बिहारमध्ये बघायला मिळाला नसता. आज ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस अगदी पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की आमच्यातल्या भांडणाचा जो अतिरेकी अतिशयोक्त असा खोटा अपप्रचार बातम्यांमधून, ब्रेकिंग न्यूज मधून आणि विश्लेषणातून चाललाय तो निव्वळ वेड्याचा बाजार आहे.
त्यावर इतर कोणी विश्वास ठेवला नाही तरी मला वाटतं सुप्रियाताई, शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस यांनी विश्वास ठेवला पाहिजे, राज ठाकरेंनी विश्वास ठेवला पाहिजे. का की असल्या बातम्यांच्या आधारावर आपण सत्ता मिळवू, निवडणुका जिंकू या भ्रमात राहिलो तर भाजप प्रत्यक्षात निवडणूक जिंकण्यासाठी जे जे डावपेच आखतंय, जी जी तयारी करतंय त्याकडे आपलं लक्ष जाणार नाही आणि भाजप आपल्या पूर्ण ताकदीनिशी काम करेल आणि बाजी मारून जाईल. आणि आपण भाजप मध्ये भांडणं रंगलेली आहेत, वितुष्ट आहेत या कल्पनेत राहू आणि दणकून आपटू. आपला महाराष्ट्राच्या स्थानिक निवडणुकीत तेजस्वी यादव होईल हे त्यांनी आत्तापासून लक्षात घ्यावं. कारण छाती ठोकपणे जेव्हा देवेंद्र फडणवीस सांगतात की आमच्यामध्ये कुठलंही भांडण नाहीये, आम्ही नित्यनेमाने भेटतो, बोलतो, एकमेकाशी गुण्या गोविंदाने नांदतो, तेव्हा एक लक्षात घ्या की तेजस्वी यादवने आज त्याच्याच 2 महिने 3 महिने प्रचार करणाऱ्या गायकांना, युट्यूबर्सना जर नोटीस पाठवली असेल आणि वॉर्निंग दिली असेल की पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, पक्षाच्या नेत्यांची नावं, चेहरे तुमच्या कंटेंटमध्ये वापरू नका, जेणेकरून आमचं नुकसान होईल. तर मला असं वाटतं की उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीचे लोक असतील, पक्ष असतील, त्यांच्या वतीने भाजप विरोधामध्ये खोटा नाटा प्रचार करणं हे व्रत ज्यांनी घेतलेलं आहे ते तुमचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत हे लक्षात घ्या, कारण ते तुम्हाला गाफील ठेवतात. तुम्ही जिंकणार आहात. ठाकरे ब्रँड म्हटलं की धावत धावत 70-80% मुंबईची मतं तुम्हाला मिळणार आहे. एकदा तुम्ही ह्या भ्रमात गेलात की तुमची लढण्याची शक्ती आळसावते. तुम्ही गृहीत धरता की ठाकरे ब्रँड म्हटल्यावर 50% मतं तर हसत हसत आली, आपण घरी झोपलो तरी येणार आहेत, दगड धोंडा उभा केला तरी येणार आहे. आणि तुम्ही जितके प्रयास करायला पाहिजे तितके करत नाही. पण जिंकण्याची शक्यता असून सुद्धा भाजप जर 24 तास आणि आठवड्याचे 7 दिवस अखंड निवडणुकीच्या कामात जुंपलेली असेल तर तुमचा सहजगत्या पराभव होईल. पण तो पराभव भाजपनं केलेला नसेल तर तुम्हाला आळशी बसवण्या इतकी गुंगी, तुमच्या लोकप्रियतेची गुंगी तुम्हाला देणारे जे कोणी विश्लेषक, प्रचारक, युट्यूबर्स आहेत त्यांनी तो महाविकास आघाडीचा केलेला दारुण पराभव असेल. विधानसभेमध्ये जो दणकून पराभव एक वर्षापूर्वी, 1.25 वर्षापूर्वी झाला तो भाजपने केला म्हणण्यापेक्षा तुमच्या प्रचंड विजयाचे गोडवे गात आरत्या ओवाळणाऱ्यांनी तुमचा पराभव केला, कारण तुम्ही गाफील राहिलात आणि शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटप आणि मुख्यमंत्र्याचं नाव यासाठी भांडत बसलात आणि निकालाच्या दिवशी डोळे पांढरे व्हायची वेळ तुमच्यावर आली.
उद्धव ठाकरे, वेळेवर जागे व्हा. तेजस्वी यादव टाहो फोडून सांगतोय, कारवाई करतोय, तिकडे लक्ष द्या आणि तुमच्या अस्तनीतले निखारे शोधा, त्यांचा बंदोबस्त आधी करा. भाजपचा बंदोबस्त मतदार करील जर तो तुमच्या बाजूने उभा राहिला तर. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.